तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. ट्रम्प पाचव्यांदा म्हणाले, होय, युद्ध अमेरिकेने संपवले. भारत पाकिस्तानमध्ये अणुयुद्ध झाले असते तर लाखोंच्या मृत्यूची भीती होती. स्वस्त खाद्यपदार्थांमुळे सर्वांना दिलासा. घाऊक महागाई तेरा महिन्यांच्या निच्चांकी. बटाटा, कांदा, इतर भाज्यांच्या किमती बेफाम वाढणार नाहीत, कृषी मंत्रालयाचा अंदाज. घरकुलांसाठी मोफत वाळूची रॉयल्टी घरपोच द्या, महसूल मंत्री बावनकुळे यांचे आदेश. आठ दिवसात रॉयल्टी घरपोच न मिळाल्यास तहसीलदारांवर कारवाई होणार. पुरंदर विमानतळ परिसरात जमीन विक्रीचे बोगस रॅकेट, शासकीय यंत्रणा दलालांच्या मुठीत, बनावट वारस तयार. कापूस बियाण्यांची आजपासून विक्री सुरू. खानदेशात पूर्वहंगामी लागवडीची तयारी. खानदेशात पूर्वहंगामी कापूस लागवडीसाठी तयारी सुरू झाली असून कापूस बियाण्यांची विक्री गुरुवारपासून सुरू झाली. दहशतवादी मसूदला पाक सरकारकडून मिळणार चौदा कोटींची भरपाई. नाणेनिधीच्या कर्जातून दहशतवाद्यांवर दौलत जादा. भारताच्या हल्ल्यात ठार झालेल्या प्रत्येक दहशतवाद्यामागे देणार एक कोटी रुपये. शेतकरी अस्मानी संकटात, तातडीने मदत करा, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची मागणी. ऐन मे महिन्यात अवकाळी पावसाने झोडपल्यामुळे शेतकऱ्यांवर अस्मानी संकट कोसळले आहे. बंगालच्या उपसागरावर शक्ती चक्रीवादळाची शक्यता. पुढील अठरा मे पर्यंत राज्यात अवकाळी जोरदार बरसणार. चाळीस ते पन्नास किलोमीटर वेग राहणार. सोळा ते बावीस मे दरम्यान तयार होणार वादळ. सीमा भागात पाकिस्तानच्या सिम कार्डवर बंदी. अनधिकृत संप्रेषण आणि पाळत ठेवली जाण्याची शक्यता, कडक उपाययोजना. सोलापूर जिल्ह्यात तब्बल चारशे पंचवीस कोटींची ऊस बिले थकली. शेतकऱ्यांना बिलाची प्रतीक्षा. खरीप हंगाम तोंडावर. राहिलेल्या ऊस बिलासाठी कारखान्यांचे उंबरठे झिजवून शेतकरी वैतागलेत. आर आर सी कारवाई टाळण्यासाठी साखर कारखाने एफ आर पी अहवालात कागदपत्रे आकडेवारीचा मेळ घालताना दिसत आहेत. आता वैयक्तिक कर्ज घेणे ठरणार आणखीन जिकरीचे, बँकांना आदेश जारी. आर बी आय नियम अधिक कडक करण्याची योजना आखत आहे. जमीन पोटहिश्श्याची नकाशाची सक्ती, खरेदी दस्ताची कामे ठप्प. राज्य सरकारची अधिसूचना शेतकऱ्यांच्या मुळावर येणार. कोणत्याही जमिनीचा पोट हिस्सा आपण खरेदी करणार असाल तर त्याचा नकाशा असल्याशिवाय यापुढे तुमचा खरेदी दस्तच होणार नाही. शासनाने मुद्रांक विभागास तसे आदेश दिलेत. अनेक जिल्ह्यात असे नकाशे मिळत नसल्यामुळे खरेदी दस्ताची कामे ठप्प झाली आहेत. लातूर जिल्ह्यात चौथ्या दिवशी अवकाळीचं थैमान. गाई, म्हशी आणि सहाशे कोंबड्या दगावल्या. शेतातली पिकं झोपली. शेतात वीज पडल्यामुळे दोन म्हशी आणि एका गायीचा मृत्यू झालाय. तसेच म्हैस जबर जखमी झाली. जोरदार वाऱ्यामुळे पोल्ट्री फार्मचे पत्रे उडून गेल्यामुळे सहाशे कोंबड्यांचा मृत्यू झालाय.
महालक्ष्मी मंदिर परिसराचा होणार विकास, विशेष प्रकल्प, सदतीस कोटी बत्तीस लाख रुपयांचा खर्च मंजूर झाला. बच्चू कडू यांचे मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याची मागणी, नागपूरच्या ट्रॅफिक पार्कजवळ आंदोलन. आता अजित पवार आणि पंकजा मुंडेंच्या घरासमोर आंदोलन करणार. रावेर तालुक्याला पुन्हा वादळी तडाखा, एकशे सहा हेक्टरवरील केळीचे नुकसान, नुसते पंचनामे नको, मदत द्या शेतकऱ्यांची मागणी. दोन हजार बावीस तेवीस साली झालेल्या नुकसान भरपाईची आजही शेतकऱ्यांना प्रतीक्षा कायम. मराठवाड्यातील अडीच हजार हेक्टर शेतीला मान्सूनपूर्व पावसाचा फटका. मराठवाड्यातील आठ पैकी सात जिल्ह्यांमध्ये मे महिन्यात झालेल्या मान्सूनपूर्व वादळी पावसामुळे सुमारे अडीच हजार हेक्टरवरील शेतपिकांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज पुढे आला आहे. पाकिस्ताननंतर आता चीनच्या कुरापती, अरुणाचल प्रदेशमधील ठिकाणांची नावे बदलली, सत्य बदलणार नाही, भारताचे सडेतोड प्रत्युत्तर. व्यापार युद्ध निवळल्याने सोयाबीनच्या दरात वाढ. चीन अमेरिका व्यापार युद्धाला मिळालेल्या तात्पुरत्या विश्रांतीमुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात सुधारणा झाली असली तरी देखील ब्राझीलमधून होणाऱ्या स्वस्त पुरवठ्यामुळे आणि शुल्कवाढीमुळे अमेरिकन शेतकरी अजूनही अस्वस्थ आहेत. मोबाईल चोरीसह बँक खातेही रिकामे, चोरांचा नवीन पॅटर्न. चोरीनंतर सिम कार्डची विल्हेवाट लावण्याऐवजी बँक खात्यातील रकमेवर डल्ला. राज्यात पाच लाख सातबारा उतार्यांवर वारसांची नोंद. राज्यभरात अनावश्यक कालबाह्य नोंदी काढण्याचे काम सुरू. सुमारे बावीस लाखांहून अधिक सातबारा उतारे अद्ययावत करणार. पुणे जिल्ह्यातील कृषी सहाय्यकांचे आजपासून काम बंद. साडेआठ हजार कर्मचारी आंदोलनात सहभागी, शेतकऱ्यांची गैरसोय. राज्यातील कृषी अधिकारी एकवीस मे पासून आंदोलनात सहभागी होणार. बलुचिस्तान पाकचा भाग नाही, बलूच नेत्यांनी केली स्वातंत्र्याची घोषणा. पाकव्याप्त काश्मीर संदर्भात भारताला पाठिंबा. सिंधू कराराचा पुनर्विचार करा, पाकची विनवणी. पाकिस्तानमध्ये जलसंकट निर्माण होण्याची भीती, भारताला पत्र लिहिले. राफेलमध्ये तेजी, चीनी जे दहा धडाम. पंतप्रधानांच्या भाषणाने बदलली जागतिक संरक्षण बाजारपेठेची धारणा. नाशिक जिल्ह्यात कांदा भिजल्याने शेतकऱ्यांचे नुकसान, उत्पादन खर्चही निघेना, नाफेड खरेदीची शेतकऱ्यांना आस. नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी सध्या कमी दरामुळे अडचणीत आहेत. बाजार समित्यांमधील कांद्याला केवळ सातशे ते नऊशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत असल्याने उत्पादन खर्चही निघणे मुश्किल झाले. नाफेड आणि एन सी सी एफने तातडीने कांदा खरेदी सुरू केल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकेल.
राज्यातील अठरा लाख रेशन कार्ड रद्द, सर्वाधिक मुंबईतील. मुदत संपूनही एक कोटी पासष्ट लाख कार्डांची ई केवायसी प्रलंबित. नागपूर जिल्ह्यात अनुदान अडवले, कंपनीने रोखली रक्कम. एक्केचाळीस हजारांवर शेतकरी पीक विम्याच्या प्रतीक्षेत. एकसष्ट पॉईंट एकोणतीस कोटींचा विमा, सरकारच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. बदलत्या हवामानामुळे वाढले आजार, दवाखान्यांमध्ये गर्दी. सर्दी, ताप, अतिसाराने नागरिक त्रस्त, खबरदारी घेण्याच्या सूचना. म्हैस खरेदीसाठी पाचशे लाखांचे कर्ज उचलले, शेतकऱ्यांना मिळाले फक्त पन्नास हजार. यशवंत सहकारी बँकेचा अजबगजब प्रकार, करमाळा तालुक्यातील तीस शेतकऱ्यांचे प्रकरण. मान्सूनपूर्व पावसामुळे लिंबू दरात गोणीमागे सहाशे रुपयांची घट. यावर्षीचे पाऊसमान एकशे पाच टक्के, ढगफुटीसदृश अतिवृष्टीची शक्यता, आपत्ती व्यवस्थापनाचे आवाहन. नैऋत्य मान्सून जून ते सप्टेंबर या काळात कार्यरत असणार आहे. यंदा नेहमीच्या सरासरी पावसाच्या एकशे पाच टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात विशिष्ट कालावधीत ठराविक भागामध्ये ढगसदृश किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पाकिस्तानच्या मित्रांना भारताचा दणका, तुर्कीच्या सफरचंदाची आयात रोखली, पर्यटकांचा बहिष्कार, जहाजावरून कराचीला पाठवले ड्रोन. राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाची चर्चा निराधार, अजित पवार यांचे स्पष्टीकरण. पक्षाच्या आमदारांना काम करत राहण्याचे निर्देश, भरणे यांच्या निवासस्थानी बैठक. मान्सून श्रीलंकेच्या किनाऱ्यावर, मान्सूनची आज अरबी समुद्रापर्यंत मजल. मान्सून पुढील चार दिवसांमध्ये आणखीन पुढे सरकेल, तर राज्यामध्ये पुढील पाच दिवस वादळी पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने दिलाय. अनेकांना रुचली नाही शस्त्रसंधी, भाजप संघातील काही घटक नाराज, म्हणे ही तर मोठी चूक. पाण्याविना पाक रडकुंडीला, सिंधू जलवाटप करारावरील स्थगिती उठवण्याची विनंती. पाकिस्तानच्या अकरा हवाई तळांची हानी, नवीन छायाचित्रे प्रसिद्ध, पायाभूत सुविधा, अनेक विमाने नष्ट.